नमस्कार, Marathi Annapurna Delights मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत. सकाळ संध्याकाळचा नाश्ता असेल, जेवणामध्ये तोंडी लावणीसाठी किंवा पाहुण्यांसाठी बनवल्या जाणाऱ्या थाळीची रंगत वाढवण्यासाठी, कारण कोणतंही असू द्या, कोथिंबीर वडी तुम्ही बनवू शकता. तर आज आपण आतून खुसखुशीत आणि वरून कुरकुरीत अशी कोथिंबीर वडी कशी बनवायची ते बघणार आहोत. तर सुरुवात करूया आजच्या रेसिपीला. सर्वात आधी आपण वाटण तयार करून घेणार आहोत. तर त्यासाठी इथं मी आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, पंधरा ते वीस छोट्या छोट्या लसणाच्या पाकळ्या, त्याचबरोबर अर्धा टेबलस्पून ओवा आणि अर्धा टेबलस्पून जिरं घेतलेलं आहे. त्याचबरोबर कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या किंवा देठं असतील तर तीसुद्धा आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आता पाणी न टाकता आपण याचं वाटण तयार करून घेणार आहोत. तर हिरवं वाटण आपलं तयार आहे. त्यानंतर कोथिंबीर आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. पाणी निथरून कोथिंबीर पूर्ण कोरडी झाली की नंतर अशा पद्धतीनं ती बारीक चिरून घ्यायची आहे. तर इथं मी जवळपास अडीच वाटी कोथिंबीर घेतलेली आहे. एवढ्या कोथिंबीरीसाठी आपल्याला यामध्ये एक वाटी बेसन टाकायचं आहे. त्यानंतर यामध्ये अर्धी वाटी ज्वारीचं पीठ टाकून घेऊया. ज्वारीचं पीठ नसेल तर दीड वाटी बेसन वापरलं तरीही चालेल. आणि शेवटी पाव वाटी तांदळाचं पीठ टाकून घेऊया. यामध्ये तयार करून घेतलेलं वाटण टाकून घेऊया. त्याचबरोबर अर्धा टीस्पून हळद, अर्धा टीस्पून लाल तिखट, चवीनुसार मीठ आणि दोन टेबलस्पून यामध्ये पांढरे तीळ टाकून घ्यायचे आहेत. यानंतर कोरडी पिठं आणि कोथिंबीर आपल्याला व्यवस्थित एकत्र करून घ्यायची आहे, जेणेकरून कोथिंबीरमध्ये थोडंफार पाणी शिल्लक राहिलेलं असेल तर नंतर पाणी वापरताना पाण्याचा अंदाज घेता येईल. थोडं थोडं पाणी टाकून पिठाचा गोळा तयार करून घेऊया. शेवटी यामध्ये थोडंसं तेल टाकून पुन्हा पीठ आपल्याला व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. वडीसाठीचं पीठ जर खूपच जास्त घट्ट भिजवलं तर वडी वाफवल्यानंतर तिला चिरा पडतात आणि व्यवस्थित वडी कापता येत नाही. पीठ ताटामध्ये थापून वडी बनवणार असाल तर एवढं पातळ पीठ ठेवलं तरीही चालेल, पण जर तुम्ही रोल बनवणार असाल तर यापेक्षा थोडंसं घट्ट पीठ भिजवायचं आहे. आता यानंतर एका ताटाला किंवा अशा एखाद्या चाळणीला आपल्याला तेल लावून घ्यायचं आहे. तेलामुळे पीठ भांड्याला चिकटत नाही आणि वडी सहज निघते. हाताला सुद्धा आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि हलक्या हाताने आपल्याला हे पीठ थापून घ्यायचं आहे. पीठ थापत असताना एक सारखं पीठ थापून घ्यायचं आहे. जर चाळणीमध्ये तुम्ही पीठ थापत असाल तर अगदी हलक्या हाताने थापा, जास्त रगडून पीठ थापलं तर चाळणीच्या खालच्या बाजूने पीठ बाहेर येऊ शकतं. यावरती पुन्हा थोडेसे तीळ टाकून घेऊया आणि हलक्या हाताने आपल्याला हे तीळ थापून घ्यायचे आहे, म्हणजे तीळ पिठाला व्यवस्थित चिकटले जातील. ताटाऐवजी चाळणीला छिद्रे असल्यामुळे वडी पटकन शिजली जाते आणि यामुळे वेळही वाचतो. त्यानंतर वडी वाफवून घेण्यासाठी इथं मी कढाईमध्ये पाणी घेतलेलं आहे.
पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये चाळणी ठेवून घेऊया. पाण्यामध्ये आणि चाळणीमध्ये जवळपास दोन ते तीन इंच अंतर असलं पाहिजे. आता यावरती झाकण ठेवून घेऊया आणि आठ ते दहा मिनिटांसाठी लो फ्लेमवर वडी आपल्याला वाफवून घ्यायची आहे. जवळपास आठ मिनिटांनंतर गॅसची फ्लेम मी बंद केलेली आहे. आता एका सुरीच्या मदतीने चेक करून बघूया तर पिठामधून सुरी एकदम कोरडी बाहेर निघालेली आहे. याचा अर्थ पीठ व्यवस्थित शिजलेलं आहे. आता थोड्या वेळासाठी पीठ आपल्याला थंड होऊ द्यायचं आहे. थंड झाल्यानंतर बघूया तर पिठाचा रंग थोडासा बदललेला आहे. आता याच्या वड्या पाडून घेऊया. अशा पद्धतीने एका कलथ्याच्या मदतीने चाळणीपासून वड्या आपल्याला बाजूला करून घ्यायच्या आहेत. आता यानंतर वड्या आपण तळून घेणार आहोत. तर कढाईमध्ये मी तेल घेतलेलं आहे. तेल चांगलं तापून घ्यायचं आहे. तेल कमी तापलेलं असेल तर वड्या जास्त तेल पितात आणि नंतर मऊ होतात, त्यामुळं तेल चांगलं तापू द्यायचं आहे आणि नंतरच यामध्ये आपल्याला वड्या सोडायच्या आहेत. सुरुवातीला वड्या तळत असताना गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे आणि मीडियम फ्लेमवर वड्या अर्धवट तळल्या की नंतर गॅसची फ्लेम लो करून मंद आचेवर वड्या छान कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. वड्यांची दुसरी बॅच तळण्याआधी तेल पुन्हा चांगलं तापून घ्यायचं आहे आणि नंतर यामध्ये वड्या सोडायच्या आहेत. या पद्धतीने वड्या एकदा नक्की ट्राय करा. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत Marathi Annapurna Delights अशाच नवनवीन रेसिपीज बघत रहा, बनवत रहा आणि खात रहा. धन्यवाद.